पद्मशाली शिक्षण संस्थेच्या नूतन सीबीएसई इंग्लिश मीडियम प्रशालेस मातोश्री आशाताई अंबादास सरगम 1 कोटी रुपयांचे भरीव देणगी. सोलापुरातील शिक्षण क्षेत्रात अतिशय गौरवशाली असलेले पद्मशाली शिक्षण संस्थेच्या नूतन सीबीएसई इंग्लिश मीडियम प्रशालेस DR Shriram English medium स्कूलचे माजी विद्यार्थी, रिअल इस्टेट कंपनी क्षेत्रातील प्रतितयश बिल्डर श्री निलेश अंबादास सरगम व त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीने त्यांच्या मातोश्री आशाताई अंबादास सरगम यांच्या नावे 1 कोटी रुपयांचे भरीव देणगी जाहीर दिलेले आहे. त्या ठिकाणी शिशुवर्गापासून 12वीपर्यंतचे शिक्षण पद्धत कार्यान्वित होणार आहे. आज रोजी पद्मशाली शिक्षण संस्थेच्या विश्वस्त मंडळाच्या मासिक सभेत हा प्रस्ताव स्वीकारण्यात आला असून नूतन सीबीएसई इंग्लिश मीडियम प्रशालेस संपूर्णतः मातोश्री आशाताई अंबादास सरगम सेंट्रल स्कूल असे नामकरण करण्याचे एकमताने मंजूर करण्यात आले आहे.